मंजुषताई डोंगरवार आपण सगळे मान्यवर सगळे पत्रकार बांधव मला पूर्ण कल्पना आहे काही उशीर झालाय त्यामुळं शेवटी बोलत असताना काही मर्यादा असतात पण खरं सांगतो जेव्हा भंडारा गोंदियामध्ये येऊन बोलायचं होतं ना त्या लय साचलंय लय साचलंय लय बोललं पाहिजे पण तुमचं मनापासून कौतुक करतो कौतुक कशासाठी कि एखाद्या सैन्यामध्ये जेव्हा लढाईची वेळ येते लढाईची वेळ आल्यानंतर सेनापती फितूर होतो पण सर्वसामान्य सैनिक जेव्हा उमेदीने विजयगिशू वृत्तीने लढतो तेव्हा तुमचा विजय नक्की असतो हे भंडारा गोंदियामध्ये आल्यानंतर नक्की ठाम पण हे करतो कारण दोन हजार नऊ साली भंडारा गोंदियातल्या नेतृत्वाचा खर तर लोकसभा निवडणुकीत पराभव झाला ज्या नेतृत्वाचा अनेकांनी याच्या आधी उल्लेख केला दोन हजार नऊ ला पराभव झाला पण दोन हजार नऊ ला पराभव होत असताना बारामतीमध्ये आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेब यांची कन्या खासदार सुप्रियाताई सुळे या विजयी झाल्या होत्या सरकार युपीएचं आलं होतं युपीएचं सरकार आल्यानंतर प्रत्येकाला असं वाटलं होतं की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या हातात निर्णय होता आणि पवार साहेब कदाचित सुप्रिया ताईंना केंद्रीय मंत्री संधी देतील पण आदरणीय पवार साहेबांनी भंडारा गोंदिया नेतृत्वाला राज्यसभा दिली आणि त्यांना केंद्रीय मंत्री केलं आणि जेव्हा हे झालं तेव्हा खरं तर संकट काळामध्ये प्रत्येकाला हे वाटलं होतं मगाशी अनिल बाबू म्हणाले की बाजूला खुर्ची ज्यांची असायची संकट काळामध्ये खर तर साथ दिली जाईल असं वाटलं खोटं सांगत नाही पत्रकार बांधव म्हणजे शपथविधीला तुम्ही सुद्धा मला बघितलं होत शपथविधीला तुम्ही पाहिल्यानंतर माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याची हीच भावना होती जेव्हा मला सांगण्यात आलं होतं की अभि मैं हूं ना तो समज जा वातावरण ज्यांच्या बाबतीत होत सगळ्यात वाईट दुःख कसलं असलं ना, भंगा भंगा ना था था। एक तर ते अपेक्षा भंगाचं दुःख असं म्हणतो जर एखाद्याकडून अपेक्षा असेल आणि त्या माणसाने जर आपली अपेक्षा पूर्ण केली नाही हे अपेक्षा भंगाचं दुःख सगळ्यात जास्त लागत आणि त्यामुळेच दुश्मनो से गिला नाही दुश्मनो से गिला नाही जो सामने से सीने पे वार करते है दुश्मनों से गिला नहीं जो सामने से सीने पे वार करते हैं शिकवा तो उन आस्तीन के सांपों से है जो पीठ पर वार करके दिलों पे खाव देते हैं ने फार मोटा नेत्या बोलते नहीं फार लहान कार्यकर्ता एवं मन तो आपसे तो ये उम्मीद नहीं थी। म्हणजे जेव्हा वाक्य येतं तेव्हा तुमच्यापैकी प्रत्येक कार्यकर्त्याच्या खांद्यावरची जबाबदारी ही वाढते की ज्या भंडारा गोंदियाचं नाव आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादाला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी प्रत्येक वेळी ज्या भंडारा गोंदियाच्या नेतृत्वाला प्रत्येक वेळी आधार दिला प्रत्येक वेळी मानाचं पान दिलं नेतृत्वानं आदरणीय पवार साहेबांकडे पाठ फिरवल्यानंतर भंडारा गोंदियाच नाव राखण्याची जबाबदारी आणि आदरणीय पवार साहेबांना साथ देण्याची जबाबदारी हे तुमच्यापैकी प्रत्येकावर ज्या काही कोणी भूमिका घेतल्या का घेतल्या माहीत नाही पण आता एक नवीन सर्वे आलाय तुम्ही पाहिलं असेल जे कोण गुलाबी जॅकेट घालून इकडे आले होते त्यांना सात ते अकरा जागा मिळतात बोपचे साहेब सात ते अकरा जागा आणि सात ते अकरा जागा मिळाल्यानंतर बंग साहेब अडचण ही झाली गेले चाळीस निवडून येणार सात ते अकरा म्हटलं ते ऍव्हरेज पकडू नऊ बाकीच्या एकतीस जणांनी काय करायचं निवडून नऊ येणार असते तर बाकीच्या एकतीस जणांनी काय करायचं आणि नेता तो असतो जो कार्यकर्त्याला हाताला धरून उभा करतो नेता तो नसतो जो स्वतःची कातडी वाचवण्यासाठी बाकीच्या एकतीस जणांना खड्ड्यात घालतो आता कातडी कुणाची वाचली ते बघा केसेस कुणाच्या थांबल्या ते बघा चिट कुणाला मिळाली ते बघा म्हणजे ठराविक नेत्यांच्या क्लीनचीट पायी एकतीस आमदारांचं भवितव्य आज धोक्यात आलंय आणि त्यामुळे शिवस्वराज यात्रा जवळपास ही अडतीसावी एकोणचाळीसा चाळीसावा मतदारसंघ असेल चाळीस मतदारसंघातून जाऊन आल्यानंतर ही ठाम भावना आहे महाविकास आघाडीच सरकार येणार ही काळ्या तागडावरची रीत कारण सगळ्यात मोठी अडचण बघ आता भंडारा गोंदिया विषयी बोल विमानतळ झालं विमानाचा पत्ता खरं विमाना का फोटो मला सांगा भाऊ म्हणजे विमानतळ आलं पण विमानाचा पत्ता नाही भेल मध्ये नेमका काय खेळ आहे अजून कोणाला ठाऊक नाही तर भेल सारखा जो सा जो प्रोजेक्ट येणार होता हा भंडारा गोंदियाच्या युवकांच्या आयुष्यामध्ये फार मोठी क्रांती घडवणारा प्रकल्प झाला असता पण भेलमध्ये नेमका काय झाला म्हणजे काही लोकांनी भूमिका घेत असताना केवळ स्वतःची ईडीची नोटीस जाण्यासाठी भूमिका घेतली की भंडारा गोंदियातल्या युवकांच्या नशिबी भेलचा रोजगार यावा म्हणून भूमिका घेतली हेच अजून भंडारा गोंदियातल्या युवकाला कळलं गोसी खुर्द पूर्ण झाला असेल आता बहुतेक झाला ना राव अरे विकासासाठी इकडून तिकडं उडी मारली म्हटल्यानंतर गोसी खुर्दला तर निधी यायला पाहिजे होता मग गेले कशासाठी नक्की बेलसाठी गेले गोंदियात विमान यावं म्हणून गेले घेऊन तुम्हाला येडा बनवून कुणी कुणी तरी ईडी साठी गेलं हे तुमचं तुम्ही समजून म्हणजे जेव्हा देशामध्ये बाईला फक्त पक... बाई फुला शिक्षणाची दार उभी करून दिली उघडी करून दिली हा कर्तृत्वाचा वारसा तुम्हाला लाभलाय आणि याच महाराष्ट्रातल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा नेतृत्वाचा वारसा तुम्हाला लाभलाय त्यामुळे मातृत्व नेतृत्व आणि कर्तृत्व वा असा वारसा असलेल्या महाराष्ट्राच्या रणरागिणीला महाराष्ट्राच्या वाघिणीला जिला स्वतःच कर्तृत्व स्वतःच्या मनगटाच्या जीवावर उभं करता येतं जर कुटुंबावर संकट आलं तर ती पदर खोसते ती रणरागिनी होते ती दामिनी होते ती सौदामिनी होते तिचं भवितव्य जर पंधराशे रुपयात विकत घेतलं जाईल असं कोणाला वाटत असेल तर त्याच्या इतकं दिवा स्वप्न दुसरं कुठलं नसतं क्योंकि देखो चाय पे सुरू होईल ती सरकार गाय पर अटक अटक गेली चाय पर शुरू हुई थी सरकार गाय पर आकर अटक गई बात तो हुई थी पंद्रह लाख की पंद्रह सौ में कैसे सिमट गई चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई बात तो हुई थी पंद्रह लाख की बरोबर क्या बात तो हुई थी पंद्रह लाख की पंद्रह सौ में कैसे सिमट गई इसलिए भाई दादा भाऊ तीन वेगवेगळे पोस्टर लागतात का नाही भाईंचा भाई लागतो त्याच्यावर वेगळं नाव येत दादांचा लागतो त्याच्यावर वेगळं नाव येत विदर्भात भाऊचा लागतो त्याच्यावर वेगळं नाव येत योजनेच दादा भाऊ ये गुलाबी धूल हमारी आखो मे ना झोके भाई दादा भाऊ ये गुलाबी धूल हमारी आखो मे ना झोके आपको के लिए पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंधरा सो मे हो कारण हे तुमचं भवितव्य आहे कोणी खिशातून पैसे देत नाही परवाई जाहिरात आली माझे पत्रकार बांधव असले समोर खर तर महाराष्ट्राच्या फासणारी एक जाहिरात आहे या जाहिरातीने महाराष्ट्रातल्या प्रत्येकाचं रक्त सळसळलं पाहिजे एक मी जाहिरात पाहिली कोणीतरी दरवाजा उघडत बाप मुलीला विचारतो नवीन कपडे कुठून आले मुलगी सांगती दादांनी दिले बायको सांगते एफडीला पैसे, पैसे दादांनी दिले अरे पोरग जन्माला येत ना पोराला जेव्हा पहिलं व्हॅक्सिन देतो त्या व्हॅक्सिन पासून माणूस मरतो ना त्याच्या तिरडीवर टाकणाऱ्या कपड्यापर्यंत प्रत्येक गोष्टीत जीएसटी घेता चपलेवर सुद्धा बारा टक्के जीएसटी भरतो तुम्ही आम्ही स्लीपर घालतो ना पायात स्लीपर त्याच्यावर पण आणि तिरडीवर टाकणाऱ्या कपड्यामध्ये सुद्धा जीएसटी घेतो कोणी खिशातून देत नाही आमच्याच खिशातलं काढून आम्हालाच परत देत आहे आणि निर्लज्जपणे सांगता यांनी दिले त्यांनी दिले जर खिशातून कोणी नेता देत असेल ना तर लखलाब असो खिशातून द्या पण या पद्धतीने जनतेला ओरबाडून जनतेच्या खिशातून पैसे काढून जर निर्लज्जपणे आपण जाहिरात करणार असाल की पैसे कुठल्या तरी नेत्यांनी दिले तर मला वाटतं महाराष्ट्रातील जनता जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही ही काळ्या दगडावरची रेग मग अशी अनिल बाबूंनी सांगितलं त्या महाराष्ट्राच्या राजकारणाची आपण परिस्थिती बघितली मग अशी जेव्हा बोपचे साहेब बोलत होते मी खरं मनापासून ऐकत होतो म्हणजे तुमच्या मनातलं जे शल्य होतं पार्टी विथ डिफरन्स म्हणून ज्या भारतीय जनता पक्षाचा प्रवास खरंतर महाराष्ट्रात सुरू झाला होता दुर्दैवानं महाराष्ट्रातलं हे राजकारण नासवण्याचं पाप जर